धमकी दिली जाय काय?
धमकी नाही देत हो, चाललंय मला इथं करमन झालंय म्हणून.
3 ये.
<laughs>
वडापाव आणणार तुला.
मी पण त्याच्यासाठी कॉल केलेला की तुमचा कॉल बघून.
मला वाटलं तुला नको असेल.
केवढे आहे बघ तुम्ही. कधी काही माझं असं आकाशातनं मन जाणलं की तुम्हाला नको आहे असं. कंजूस आहे एक नंबर, कंजूस कंजूस नंबर वन आहे तुम्ही. राहू दे गे, राहू दे गे म्हणून. तुमचं काय मुचली भाभीन तुम्हाला जेवायला दिली नसेल.
ते कॅन्टीनला मिळते.
हा, तेच सांगवलंय. माझं काय दुपारी मी भेंडीची भाजी करून खाल्ले.
मला ठेवली जागा.
होय, तुम्हाला थोडी ठेवली आहे, राहू दे म्हणून. कालपासून वाट बघायला भेंडीची भाजी तुमची. आणि काय मग?
जरासं पाणी.
पाणी पाहिजे. नाही, आल्या आल्या बसला म्हणून म्हणते हो, बसत नाही ना, आल्या आल्या हातपाय धुताय आधी. पण तुम्ही मला सांगा, आपली एंगेजमेंट ॲनिव्हर्सरीची पार्टी कोण देणार? तुला काय नसतंय?
झालं का आता? नवं नवं असतेच.
नवं नवं तरी कधी दिलेला ते सांगा आधी मला. ते जुनं राहू दे आता, नवं नवं कधी दिलेलं ते तरी सांगा.
दिले होते.
हा, दिली होती तुम्ही? मला तर आठवत नाही. बोलायला लागते पण निघाले बघ, नेहमीच आहे यांचं.
काय नको बाहेर पण नको म्हणतेस आहे.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि साहेब आमचे आलेत आता ऑफिसवरून आणि इकडे चहा आणि चिरमुरे घेणार आहे मी खायला. खूप दिवसापासून आणून ठेवलेत हे चिरमुरे भडंग करायसाठी, पण भडंग काय माझ्या हातनं बनवायचं झालेलं नाही. आणि मंडळी सांगायचं म्हणजे हा जो व्लॉग आहे ना, हा ब्लॉग मी जो काल ब्लॉग टाकला होता त्या ब्लॉगच्या आधीचा ब्लॉग आहे आणि हा मी विसरले होते ब्लॉग टाकायला, त्यामुळे की नाही. आणि ते काय झालं होतं, ढोकळ्याचा जो व्लॉग होता ना तो खूप दिवसापासून रिक्वेस्टेड होता, त्यामुळं मला वाटतं मी तो काल टाकला आणि हा व्लॉग माझ्याकडून टाकायचाच राहिला. आणि मी परत आता जेव्हा एडिटिंग करतो तेव्हा समजलं की हा एक ब्लॉग राहिला आहे माझा तसा. मग चहा बनवला मी छान असा. आणि कोण कोण असं चुरमुऱ्या आणि त्याच्यामध्ये फरसाण टाकून कुणाकुणाला आवडतं बरं? आम्हाला फार आवडते. मला तर नेहमी आमच्या गावाकडे गेले ना तर गावाकडच्या चुरमुऱ्या तितक्या छान लागतात. त्याच्यामध्ये फरसाण टाकून आम्ही कधीतरी बुंदी मिळते बघा गावाकडं. मी यांना बोलत होते की चला आपण बाल्कनीत बसूया, तर त्यांनी ते ऐकलं नाही आणि नंतर म्हणतो ते मला बोलवलं नाहीस. अहो मी तुम्हाला बोलवलं पण त्यांनी काहीतरी टीव्हीवरती काहीतरी बघत होते, त्याच्यामुळे त्यांचं लक्ष नव्हतं. आणि मग मी वेड्यासारखी मी एकटीच इथे येऊन बसले होते आणि ह्यांची वाट बघते आणि ह्यांचं लक्ष नव्हतं, त्याच्यामुळे की ते आलेच नाहीत. माझा चहा पिऊन झाला आणि नंतर आले आणि त्यांना बोलले मी शूटिंग आता बंद केलं आहे, असं आपण एकत्र बसून चहा पिला असता. आणि काय सांगायचं आता, असं होतं कधी कधी. डॉलूकडं पण जायचं आहे आणि डॉलूकडं गेलेली एक छोटीशी क्लिप ह्या व्लॉगच्या शेवटी मी लावणार आहे. हे साहेब आमचे जाणार आहेत तर तेव्हा त्यांना बोलले मी थोडीशी एखादी दुसरी क्लिप घ्या डॉलूची, ते मी गेला तर ती शेवटी मी लावेल. आम्ही चाललेलो आहोत डीमार्टला आणि आमच्या साहेब फक्त तेवढं एकच ठिकाण आहे फेवरेट डीमार्ट, ते तेवढं राजी खुशी नेतात. आणि म्हटल्यावर हसायला लागले होते, म्हणजे नेतोय की नाही त्याला तेवढं तरी सामान आणायला नाही ना हो, तेवढं तरी नेत
डीमार्टची एक बॅग.
बिचारी मी हो हो म्हणून जाते त्यांच्यासोबत. त्यांना आता मी यांच्याकडे गेली ॲनिव्हर्सरी, त्या वेडिंग ॲनिव्हर्सरी तर नाही आहे कसली हो, एंगेजमेंट ॲनिव्हर्सरीची पार्टी घेणार आहे. आता तिकडे जाणार आहे मी पुढं रस्त्यानं आणि त्यांच्याकडनं काहीतरी खायला घेणार आहे. ॲनिव्हर्सरी तर मला माहीत नाही ते करतील की नाही. मागच्या वर्षीचं तर सांगितले तुम्हाला मी, मागच्या वर्षीचा एक मोठा ब्लॉग आहे त्याच्यावरती शिरसून वगैरे बसलेल्याचा. यावर्षी कसं करणार काय कसं हो,
अरे काय ते.
होय तेव्हाच तेव्हा बघूया जाऊ दे. पण मी आहे गावी जाणार आहे परत. का जाणार आहे, मला इथे करमेन झाले आणि ह्यांनी जाणार आहे डॉलूकडं. डॉलूला भेटायला जायचं आहे, त्यांची पेरेंट्स मीटिंग आहे त्याच्यामुळे. आणि मी काय जाणार नाही, रिझर्वेशन ऑलरेडी झालं आहे, त्यामुळे फक्त हे एकटेच जाणार आहेत लेकीला भेटायला आणि मी जाणार आहे आमच्या गावाकडे. आत्ता झाले, आत्ता म्हणजे काय अहो बरे झाले की आज तारीख किती आहे बघा, किती आहे हो तारीख?
22.5.
हां मग मी 14 तारखेला आले, 14 नाही 15 तारखेला आले, मग एवढे दिवस झाले. आता मी परत जाणार आहे गावाकडे. आणि यांनी हसायला जाणार आहे की ते माहीत नाही, म्हणून खरंच जाणार आहे बघा पाहिजे तर मी जाणारच आहे. चला जाऊया आता डीमार्ट.
सारखा दररोज धमकी दिली जाय काय काय.
धमकी नाही देत आहे हो, चालले मला इथं करमन झाले म्हणून. यांचं कसं आहे माहिती आहे का, यांनी उठतात आणि यांची आल्यापासून की नाही असं ते मॉर्निंग मॉर्निंग ड्युटी घेतल्या, सकाळी उठले की गेले आणि परत येतात आणि जातात, असं चाललंय त्यांचं. आणि मी घरात एकटी एकटी, मला कंटाळा आलाय की म्हणून मला कुठं नेत पण नाही.
मॉर्निंग ड्युटीला तसंच असतं, शिफ्टला सकाळी जावं लागतं.
आणि आले की नाही टीव्ही बघत बसतात, झालं जेवलं तर जेवलं, तर नाही जेवलं मग कसं होणार सांगा बरं. मला एकटीला करू मला इथं नाही, मी चालणार नाही जाणार.
रास.
काय?
गोशाळेत जाऊन येऊया का म्हटलं?
गोशाळेत कशाला?
हा, बरेच दिवस झाले गेलो नाही ना.
काय नाही.
ते आता 4-5 महिने थांबा म्हटलं त्यांना. केवढा हॉर्न द्यायला लागला ते.
लई दिवसांनी आपण गाडीवरून चाललो नाही हो. लई पण लई दिवस झाले. डीमार्टला जाऊ ना <laughs> संपूर्णच्या गाडीवर नाही का कुठं फिरायला नाही ते.
डीमार्टच्या निमित्तानं जायचं, फिरून यायचं.
त्याला का फिरणं म्हणतात होय. डीमार्टला खरेदी करायला जायचं सामान फक्त. साहेबांची आमची तब्येत चांगली झाली की नाही? होय, खरंच म्हणते नाही. जाड झाले. बायकोचा धसका घेतलेला की काय?
गावाकडे जायचं म्हणजे हरभऱ्याच्या झाडावर चढत होतो. हे गाडीला पाठीमागची सीटच नाही.
होय, असली गाडी काय म्हणजे बरं होते.
एकट्यासाठी आहे की ते?
ओके, सीट नसली गाडी.
कुठल्या कंपनीचं आहे?
आलो डीमार्ट. एवढा हादर इथं रस्ता बरोबर नाही.
कुठं गोशाळेत जाणार होतं?
असं फिरत फिरत आमच्या साहेबांनी आणलेले आम्हाला इकडे उगाचच फिरत आणले. काय नाही हो, काय दाखवणार आहे मला रस्ता.
फेरफटका मारूया म्हटलं एक. बरेच दिवस झाले आलोच नाही.
इकडे असं छान पण वाटते ना, एकदम थंडगार आणि असं हवेशीर आहे पूर्ण डोंगर माथा अशा टाईपमध्ये. लोक खूप इकडे फिरायला येतात. रस्ता पण आता पनवेल highyway आहे ना.
हा जो badlapur पनवेल highyway आहे ना, इकडे इतक्या छान छान बिल्डिंग झालेत ना आता आणि इकडे इतकं शांत हवेशीर वाटते, एकदम गार गार. आणि इकडच्या बिल्डिंग इथं काहीही नव्हतं जेव्हा आम्ही इकडे यायचो ना तेव्हा. आत्ता आत्ता बनला आहे हा हायवे पूर्ण, अजून कंप्लीट पण झाला नाही. तर हे badlapur ambernath डीमार्ट आहे ना, तिथं फार्मसी म्हणजे आपलं मेडिकल पण झालं आहे आणि इकडं pizza चं सेंटर झालं आहे. जरा वेगळं झालं, आम्ही बरेच दिवस आलो नाही ना हो, सगळं चेंज करून टाकलं त्यांनी 15-20 दिवसात. हे असं आहे ना, हे असं ते कोल्हापूरच्या डीमार्टला नाही आहे ना हो? ते तिकडचं ते असं बंद करायचं कट करायचं, वेस्ट जातं ना, हे वेस्ट जात नाही.
ते मॅग्नेटिक केलेलं आहे.
बघ ना, ह्याचं हे आहे केलोचं आमंडचं आहे 377ला 1 kg. आणि हे पण आमंड हनी कॉर्नचं आहे, हे 377ला आहे आणि 399ला आहे न्यूट्रीलाईट 1 kg. कुठलं घ्यायचं हे बरोबर ते का हे? हे घ्या, चांगलं असतंय, टेस्ट पण आहे आणि बऱ्यापैकी राहते. याला आता पॅकेट्स काढले, पूर्वी असं प्लेन होतं, आता हे पॅकेट आहेत. डीमार्टचे आहेत हो, डीमार्टचे आहे ते घ्यायचं. ते सोनं नसते. उभारलंय तिथं की नाही, हे pizza चे रेट आहेत बघा. 199ला आहे, 109ला आहे, 119, 149, 149ला आहे. हा घेऊया हो, बघूया कसं आहे, किंवा हा घेऊया, कुठला घेऊया हा? ठीक आहे, हा द्या बरं. Anamika Patil. हां, नाही नाही नाही, काय नाही, द्या हो पेमेंट. करा.
बसलोय पिझ्झाची वाट बघत, pizza कधी येते. pizza खाणार आहे पहिल्यांदा, दुसऱ्यांदा खाणार आहे मी, पहिल्यांदा नाही.
नाही बनलं ना अजून?
बघूया कुठे उघडून.
Okay okay. हां.
पहिल्यांदा खायला पाहिजे pizza. काय तरी आहे सर? काय हो? मी इकडं हा pizza घेतलाय खायला आणि किती साहेब आमच्या फोनवर बोलतायत. त्यांना बोलले मी या, तर बोलले शूटिंग, त्यांचं लक्ष नाही आहे माझ्याकडं, कॅप मोबाईल पकडलाय आणि बोलत होते फोनवरती.
Okay, bye bye bye.
म्हणजे तुम्ही फोनवर बोलत बोलत केला शूटिंग कसं होणार? आणि तुमचं पण ते देतेच की. चांगलं आहे, पण चांगलं आहे म्हणजे मी दुसऱ्यांदा खाते pizza, चव चांगली आहे. साहेबांनी पण खाल्ला बरं का pizza. आणि तुम्ही म्हणाल फक्त मी एकटीनंच खाल्लाय, मला असं पण फारसा pizza आवडत नाही, आम्हा दोघांनाही आवडत नाही फारसा.
गायत्री ये. गायत्रीला भेटलेलो आहे. आता आम्ही जेवायला चाललोय. बॅग नाही आणलास?
ते तिकडे आहे.
तिथेच आहे का?
ऐका, मग नेवेला भेटायचं.
हां हां, कुणाला?
नेवेला भेटायचं. नेवे फ्रेंड आहे, तिला भेटायचं.
आपण जेवायला जाऊया पहिल्यांदा. चल, वेळ झालाय बराच. हां, सरांचा फोन आला होता. आईला व्हिडिओ कॉल करूया आता. ओके, चल.